राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा व तसेच सोलापूर या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 1 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 141 क्विंटल, कमीत कमी 200 सरसंद्र 1400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1730 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 8280 क्विंटल, जाते लाल कमीत कमी 100 सरसंद्र 1150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.